तुला माहिती आहे मम्मा
हो, फोन नंबर घ्या, फोन नंबर त्याचा.
काय केलं मग?
जरा जरा बाजू.
कुठं फिरायला चल म्हटला तो?
आणि बाजूचा आहे हा आणि आम्हाला म्हणतो भाऊ आहे. ह्याचं ना बघा, आम्ही लगेच माणसाला
अरे, त्यांच्या घरच्याला माहित नाही का? तू बाजूला सांगून नाही आणलं त्याला?
हा अडकत अडकत बोलायला लागलाय, घाबरलाय पोरगा. त्यांनी तुला आणलं ना?
कुठं चालला तो? कुठं चालला फिरायला? कुठे चालला फिरायला?
अरे बुरगाया, कुठे घेऊन चालला त्याला? हा, कुठं इथे?
अरे, त्याचं ना तू ती बाजूवाला आहे ना, त्याला आणलाय कुठून तो?
कुठून? हा चोर आहे वाटतं. घ्यायला पोलीस स्टेशनला.
तो कुठून आणलाय त्याला?
त्या मुलाला कुठून आणला तू?
कुठून आणलाय तो? अरे
तुझा मित्र? अरे, कुत्र्याला असे जमा होतात. लोकांच्या लेकरांना.
अरे, ते मित्र आहे, मग त्याचं नाव कसं सांगा ना ते.
इथं उतरू दे त्याला आणि पुन्हा घरी जा.
नाही नाही, पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनला सांगा त्याला, पोलीस स्टेशन.
अडकत अडकत बोला.
त्याला पोलीस स्टेशन, त्याला पोलीस स्टेशनला ती कुठे तर काहीतरी काय हे करील नेऊन. अरे, तसं नाही, मग ती नाव कसं सांगा ना झालंय? हा? तू आता एवढ्या रात्रीच्या मुंबई फिरायला जातो का?
आणि पैसा पण नाही.
हा? सांग ना, तू एवढ्या रात्रीचं त्या पोरला घेऊन चाललाय?
सोडणार नाही तू हे.
हो, सोडणार नाही, पोलीस स्टेशनला हे करा.
सोडणार नाही, तू घेऊन जाशील.
आणि शाळेची शाळेची बॅग आहे वाचू अजून त्याजवळ.
काय तोच आला मला बोलवला, मी दुकानात काम.
नाही, त्याला पोलीस
ऐकत ऐका काकी, एक मिनिट, ऐकत ऐका.
हे नाही, पोराला देऊ नका.
पोराला देऊ नका.
शाळेत पोलीस स्टेशन.
त्याला इथं उतरवा, तो घरी जाईल.
पुस्तकात त्याचं नाव असेल ना.
अहो हो, पुस्तक पुस्तक काढा ना, त्या पुस्तक मध्ये नाव बघा त्याचं, शाळेच्या पुस्तक मध्ये.
तू काय बोलला? भाऊ आहे तो, नाही म्हणतो काय कोण नाही.
अहो काकी, तोच मला घेऊन आला काकी.
तो कोणाला घेऊन आला? अय्या, हा मग तू घेऊन आला.
तोच घेऊन आला.
शाळेचा बुक आहे. हा, सगळी थांबे आपण. एखादा लेकरू काय ते हो, त्याच्या आई बाप पुढे ते.
बाळा, तुझ्या मम्मी.
ए, रडू नको, रडू नको तू.
नाही नाही नाही. हे, ह्याला ह्याला पकडा, ह्याला पकडा. ये बाळा, ये तुझ्या मम्मीकडे सोडू. काय का त्याच्या बॅगेत?
हे राहतो कुठं आहे? ए, तू राहतो कुठे रे? तू राहतो कुठे? अरे, राहतो कुठे तू? कुठल्या एरियात राहतो? देवा.
हे ह्याच्या मम्मी ह्याच्या.
आणि घातल्या गेल्या हातात धागे शंभर साठ
नाही घाबरू नका.
अरे आम्ही हाय तुला स- तुला आम्ही हाय करायला, फक्त तू सांग तू कुठल्या एरियात राहतोय. त्याला एरिया एरिया सांगा ना.
ह्याला पण घ्या. हे चल खाली चल.
नाही हो काकी, अहो काकी, मी काय केला?
चल चल.
मी काय केला मला? तुम्ही चोर दिसतोय का?
या आता दिसणारच ना.
त्याला काय घेऊन चाललो?
अरे तू एवढा मोठा आहे, त्या लहान पोरला तो मुंबई फिरायला इदुळा घेऊन जातेत का?
काय किडनॅप करतो का त्याला?
अरे मुंबई फिरायला इदुळा घेऊन जातेत का? हा,
ए, खाली बस.
आवाज कमी कर. पोलीस स्टेशनला जरा हे करा. पोलीस आवा शंभर नंबरी फोन लावा ना, ते पोलीस इथे येते ते फोन लावा त्याला.
गेला नवला पुढं गेला नवल्या घरी.
स्टेशनला असतील पोलीस लोक.
पोराला घेऊन येतात.
पोराला घेऊन
भाऊ आहे.
नाही घेऊन आलो काकी, तोच बोलायला मला माहितीये का?
तुझ्या शेजारी राहतो. तू माझा भाऊ एकदा साडी कोण बोलला?
तो बोलला त्याला सांग म्हणून.
आणि हा अर्ध तासात बोलायला लागला ना.
आणि तू राहतो कुठे बाळा?
मी चक्की नाक्यावर राहतो हो काकी, हो काकी, चक्की नाक्यावर राहतो.
तू कुठे राहतो हे सांग.
तू कुठे राहतो?
चक्की नाका.
तो कॉलेजला राहतो.
अरे
बापरे, कल्याणला वर्लीला राहतो.
हे आता मला बोलवायला दुकानावर, मी दुकानावर काम करतो काकी, माहितीये का? आता मला डायरेक्ट बोलतो, चल बोलतोय काकी, पुण्याला बोलतोय तर बोलतो मला करतो बोलतो त्याला.
ए, पोलिसाला बोला, पोलिसाला.
मग मी तुम्हाला किडनॅप करत दिसतोय का तुम्हाला?
तुझ्या शाळेत का आणला?
हा, तर त्याला लोक मी पाय पडले दुकानावर आलाय.
तुझ्या शाळेत का
अरे पोलीस स्टेशनला ही करा ना, फोन लावा ना, इथे येतील इथं.
पोलिसाला बरोबर बोलशील आम्हाला. पोराला शाळेत आणलंय.
हा राहतो कुठं? ए ही राहतो कुठं तू?
हे माझा नवरा आला ना पोलीस होते, असा मार खाशील ना तू.
अरे चोर नाही, मग ती लहान मुलगा आहे, मग त्याला समजत नाही, तुला तर समजतंय का नाही?
तिला सोडतो ना घरी, मग बोलतो
अरे इदुळा जातेस का मुंबई फिरायला?
बोलतो ना.
हा, मुंबई फिरायला इदुळा जातेस का?
अरे और पैसे भी नाही.
अरे तुला तर काय कळतंय ना, ती लहान मुलगा आहे ना, तू शाळेतला मुलगा घेऊन आलाय फिरायला.
तू बोला चल.
हा काय सॉरी?
अरे बाबा नाही घेऊन.
अरे सॉरी बोलून काय होत नाही.
आता काय फायदा नाही सॉरी बोलून. हो त्याला सोडू नका तुम्ही, पोलीस स्टेशनला फोन लावा, इथं खाली पोलीस असतील.
त्याला पकडा त्याला.
मी काय चोर दिसतो आहो की नाही? मी चोर यार.
चोर ना, मग त्याला कसं घेऊन आला तू?
तो तुम्ही आरोप दुसरा लावताय का?
कसा आरोप लावतो रे तू?
मला बोलायला आला माहिती
पोलिसच नाही, तू पोलिसच नाही सांग.
दोघांना सोडतील, दोघांना सोडतील.
ए, मी तुम्हाला काय चोर दिसतो का?
कुठं आले, कुठं आले?
समजला का?
हो ही जाईल, ही जाईल, ह्याला धरा. अरे ही जाईल, धरा त्याला.
ए, मैं चोर दिख रहा हूँ क्या यार? छोड़ो आंटी यार. छोड़ो, मैं चोर दिख रहा हूँ क्या? छोड़ो ना. हाँ.
जरा बाजू सरा.